ते होईता गार्डनसाठी तयार करले आम्ही.
राजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो स्वाभिमानी, बळीराजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो.
ही आहे नर्सरी आणि या ठिकाणी बरेचसे असे कलमा लावलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने लावणं चालू आहे. तर या ठिकाणी समजा जे रस्त्यामध्ये मधोमध जे झाडं असतात ते झाडं या ठिकाणाहून समजा नेल्या जातात आणि त्या ठिकाणी लावल्या जातात. हे जे छोटे छोटे मुलं तुम्हाला यांना समजा मराठी बोलता पण येत नाही आणि यांना समजा समजत पण नाही. हे जे आहेत समजा तुम्हाला तेलुगूमध्ये बोलतील. या ठिकाणी जे आपले समजा दादा आहेत त्यांना समजा मराठी बोलता येतं आणि त्यांना समजते पण. बरेचसे काही असे माणसं आहेत की या ठिकाणी की त्यांना मराठी असं बोलता येते आणि मराठी समजते पण. तर आता पण ते माझ्या पाठीमागे जे दादा आहेत त्या ठिक त्यांना आपण बोलूया, ते तुम्हाला सांगतील कशा पद्धतीने हे समजा कलमा लावणं चालू आहे आणि झाड जे आहे कशा पद्धतीने आहेत आणि या ठिकाणी जे कलमा लावल्या जातात ते पूर्ण माहिती तुम्हाला माझ्यापेक्षा चांगली माहिती ते तुम्हाला सांगतील. चला तर आपण त्यांच्याकडे जाऊया. दादा, या ठिकाणी जे झाडं आहेत समजा ही झाडं कशाचे आहेत आणि हे झाड समजा आपण काय करता, म्हणजे एवढे झाडं लावून समजा काय करता ते आम्हाला थोडंसं सांगा.
हे झाडं खूप होईता गार्डनसाठी तयार करले आम्ही.
हम्म,
हे झाडं हे नर्सरीमध्ये आम्ही खुद तयार करल्या कलम करून.
हम्म.
याची फायदा आहे की नाही, हे शोसाठी लावण्यासाठी करलेल्या.
हां हां
आणि हे रोजला तीन चार वेळेस पाणी टाकत्या, नंतर काय म्हणेन खत टाकत्या, पाणी टाकत्या, औषध टाकत्या, हे एवढं काम करत्या.
हम्म. अच्छा अच्छा, असं आहे का?
हां हां
म्हणजे हे जे तुम्ही झाडं लावताय रस्त्यामध्ये जे म्हणजे लावण्याचे जे असते त्या ठिकाणी तुम्ही लावताय, म्हणजे कोणा कोणत्या ठिकाणी लावता नेमकं?
हां हां लावत्या.
तुमच्याच गावामध्ये लावता का सगळीकडे लावता?
नाही नाही, सगळीकडे लावते. म्हणजे आमच्या आमच्या गावामध्ये नर्सरी आहे म्हणून आम्ही स्वतः तयार करून लावलेले आहे.
अच्छा, हे गव्हर्नमेंटची आहे का नर्सरी?
गव्हर्नमेंटची नव नर्सरी आहे, ग्रामपंचायतची होई नर्सरी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा.
हां, धन्यवाद.
ही गव्हर्नमेंटची नर्सरी आहे. या ठिकाणी बरेचसे झाडं समजा तयार केले जातात. कलमापासून झाडांची निर्मिती केली जाते. लागवड करण्यायोग्य हे झाड होईपर्यंत या ठिकाणी या झाडांना मोठं केलं जातं आणि नंतर हे झाड समजा ज्या ठिकाणी समजा रस्ता आहे रस्त्याच्या मधोमध हे झाड समजा लावले जातात. म्हणजे तुम्ही पाहिले असेल, म्हणजे ज्या ठिकाणी समजा रस्त्याच्या मधोमध झाडे तुम्ही पाहिले असेल तशा ठिकाणी हे झाडं लावले जातात. चला तर आपण तुम्हाला म्हणजे हे शूट करून दाखवतो म्हणजे कशा पद्धतीने झाडं लावलेले आहेत आणि कशा पद्धतीने पाणी वगैरे चालू आहे हे सगळं तुम्हाला मी दाखवतो. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूया.
You gotta focus on yourself, on your faith, on your dreams, on your mind, on your health, yeah. You gotta work, never tell, keep your head down, find what you love and excel, yeah. Push and pull and repel any hate, go create what you want, feel compelled, yeah. And once you finally get a taste of the race, you'll never look back once you felt that. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just Focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth. Just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth. Just focus on yourself first.
तर मित्रांनो, हे जे तुम्ही झाड पाहिले असेल त्या ठिकाणी समजा कलमा लावणं चालू आहे. हे पहा, या ठिकाणी कलमा लावणं चालू आहे. आणि हे जे झाड आहे समजा हे मोठे झालेले झाडं आहेत, अशा पद्धतीने झाड होते आणि हे अशा पद्धतीने झाड झाल्याच्या नंतर हे झाड समजा, अ, लावायला नेल्या जातात.